हाय फ्रेंड्स, मी तेजस्वी Teja's Cooking Corner या आपल्या मराठी चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण एक इंटरेस्टिंग अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे उपवासाची पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी गूळ घालून केलेली साबुदाण्याची खीर. ही खीर अत्यंत पौष्टिक आणि सात्विक असल्याने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अत्यंत लाभदायक आहे. चवीलाही अत्यंत रुचकर लागते. त्यासाठी आपण इथे एका भांड्यामध्ये गूळ आटवून घेत आहोत. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये थोडेसे तेल किंवा तूप टाकून त्यामध्ये आपले ड्रायफ्रूट्स घालून साबुदाणा आपण जो भिजवून ठेवलेला होता तो त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम केलेलं दूध ओतून घेतलेले आहे. त्यासाठी आपण इथे 1 वाटी गूळ, आपल्याकडे उपलब्ध असणारे ड्रायफ्रूट्स, सुकामेवा, 1 चमचा साखर यामध्ये आपण घालणार आहोत. त्यामुळे खिरीला टेक्स्चर चांगले येण्यास मदत होते. 1 लिटर दूध आपण इथे वापरलेले आहे. आपण जेवढे जास्त दूध वापरू तेवढी खिरीला चव येण्यास मदत होते. त्यानंतर थोडेसे चिमूटभर मीठ आपण इथे वापरलेले आहे. मिठामुळे खिरीला चव येण्यास मदत होते. आटवून घेतलेला गूळ यामध्ये आपण घालत आहोत. साधारणतः गुळामुळे सात्विकता आणि पौष्टिकपणासुद्धा येतो आणि लहान मुलांमध्ये जे काही विटॅमिन्स कमी असतात त्याची कमतरता भरून येण्यास मदत होते. त्यामुळे ही खीर लहान मुलांसाठी बनवून आपण घातली तर मुलांचे वजनही वाढण्यास आपल्याला मदत होते. मी यामध्ये गुळाच्या भांड्यामध्ये गरम दूध घालून ते सुद्धा गूळ पूर्णपणे आपण इथे वापरत आहोत.
आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे आपल्या चॅनेलवरील नवनवीन रेसिपीच्या अपडेट्स आपल्याला येत राहतील. रेसिपी पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद. ही खीर आपण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून खाल्ल्यास अत्यंत चविष्ट लागते. नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशा नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपी मी घेऊन येत असते, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील इंटरेस्टिंग अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ रहा, मस्त रहा, महत्त्वाचं म्हणजे खात रहा. रेसिपी पाहण्यासाठी thank you.